धुळे तालुक्यातील कापडणे जवळ असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावरील श्री क्षेत्र कंजर महाराज मंदिरामध्ये यात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. सोळा वर्षांपूर्वी कापडणे गावातील कैलासवासी सुरेश बाबूराव माळी आणि कैलासवासी विनायक केशव पाटील यांच्या प्रयत्नातून यात्रोत्सव सुरू करण्यात आला होता. नवसाला पावणारं देवस्थान म्हणून श्री कंजर महाराज क्षेत्राला ओळखलं जातं. सोळा वर्षांपासून पोळा सणाच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी उत्सव भरत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पारंपरिक पद्धतीनं पार पडलेल्या या यात्रोत्सवामध्ये हजारोंच्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. यावेळी अनेक भाविकांनी नवस फेडण्यासाठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. दरम्यान या यात्रोत्सवाबाबत भाविकांनी अधिक माहिती दिली आहे.
महाराज यात्रा उत्सव प्रत्येक वर्षी सालाबादाप्रमाणे येत असते. तर असंख्य भाविकांच्या श्रद्धास्थान असलेला हा श्री क्षेत्र कंजर महाराज कापडणा देवभाना शिवारातील असलेला श्री क्षेत्र कंजर महाराज हा मुंबई आग्रा हायवेवरती स्थापित आहे. तरी आमच्या कंजर भाट समाज पुष्कळ संख्येने इथं उपस्थित राहतो आणि प्रत्येक वर्षी आम्ही यात्रा उत्सव कापडणे देवभाने गावातील आपले कंजर महाराजचे सेवक सुरेश अण्णा माळी व त्यांचे सुपुत्र व सगळे बंधू व आमचे कंजर समाजाचे इथं उपस्थित असलेले आमचे कंजर भाट सेवा समाज मंडळाचे अध्यक्ष राजन मलके, पूनम नेतले, रामलाल बाटुंगे, अमर नेतले, श्रीकांत मलके, अमर नेतले, विशाल मलके व गणेश इंद्रेकर, लखन नेतले व म सुरत तमायचेकर, महेंद्र नेतले, उमेश नेतले हे सगळे उपस्थित राहतात. आणि अवघोर परिश्रम घेऊन अमर नेतले अवघोर परिश्रम घेऊन आणि क देवभाने गावातील कापडणे गावातील कार्यकर्ता आम्ही सगळ्यांचा समावेश करून आमच्या कंजर भाट समाज हा अन्नदान इथं भंडारा आयोजित करते. आणि आमच्या कंजर भाट समाजाचे दोंडाईचा, नंदुरबार, धुळे, जळगाव, बेटावद, नरडाणा व संभाजीनगर, नाशिक, ओझर या परिसरातील संपूर्ण महाराष्ट्रभरातील कंजर भाट समाजाचे लोक श्रद्धास्थान दर्शनासाठी इथं लाभ घेत असतात.
परिसरातील गेल्या सोळा वर्षापासून कैलासवासी विनायक केशव पाटील व कैलासवासी सुरेश बाबूराव माळी यांनी या वाज यात्रा उत्सवाला सोळा वर्षापासून सुरुवात केलेली असून इथल कापडणे परिसरातील देवबाणे, सरवड, कापडणे, तामसवाडी, एंकडवाडी, न्याडोद, कवठड, चिचगाव, ढंडाणे, नगाव, देवभाने सर्व परिसरातील भाविक आणि कंजर समाज या ठिकाणी सोळा वर्षापासून सतत नियोजन करून सर्व यात्रा उत्सव समितीतर्फे हा कार्यक्रम पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी आयोजित करण्यात येतो. तरी समाज बांधवांनी व कापडणे परिसरातील लागणाऱ्या या ठिकाणी अन्नदानसाठी भरपूर असा प्रयत्न करून दान देणगीदार यांचे देखील यात्रा उत्सव समितीतर्फे आभार मानण्यात येत आहे.
दरम्यान यावेळी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. हजारो भाविकांनी यावेळी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी विठोबा माळी, संजय माळी, संजय पाटील, राहुल पाटील, अधिकार भील, कैलास माळी, निखिल पाटील, हेमंत खलाणे, पवन माळी, विठ्ठल माळी, अक्का भील, वैशाली माळी, हर्षदा पाटील, हिम्मत चौधरी यांसह पंचक्रोशीतील नागरिक आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.